मागील काही दिवसांपासून महिलांवरील तसेच मुलींवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटना लक्षात घेता पोलीस दलातर्फे जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून भारती विद्यापीठ अंतर्गत Abhijit Kadam Institute of Management and Social Sciences, Solapur येथे विजापूर रोड पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला इन्स्टिट्यूटचे संचालक प्राध्यापक डॉक्टर एस बी सावंत यांनी पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांचे स्वागत केले आणि महिलांवरील घडत असलेल्या अत्याचाराच्या घटना या मन सुन्न करणाऱ्या असून त्यासाठी सर्व स्तरातून चिंतन होणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना परत घडणार नाहीत, असे मत विशद केले. पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत अजूनही भारतामध्ये स्त्रियांच्या साक्षरतेचे प्रमाण हे पुरुषांच्या मानाने कमी असून यामुळेच स्त्रियांचा आर्थिक आणि सामाजिक स्तर सुधारला नसल्याचे सांगितले. हा स्तर जर सुधारायचा असेल तर शिक्षणाविषयी जनजागृती होणे गरजेचे आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी विविध कायदे उपलब्ध आहेत, परंतु महिलांमध्ये या कायद्याविषयी जागृती नसल्यामुळेच महिला आणि विद्यार्थिनींवर अत्याचाराचे गुन्हे घडत असल्याचे मत मांडले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.